सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज मला गार्डनिंगचं काम करायचं आहे आणि गार्डनिंगमध्ये मला जवळजवळ 30-35 झाडं आहेत, तर सर्वांना खत टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडीशी माती पण वाढवायची आहे. तर मी कशा पद्धतीने गार्डनिंगचं काम करते ते तुम्ही सर्व बघा, जेणेकरून कोणाला आयडिया पाहिजे असेल तर ते यातनं घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सर्व माझे कुंड्या आहेत, तर सर्व मी वरती ठेवलेल्या आहेत, काही खाली पण आहेत आणि त्या सर्व आता मी खाली घेणार आणि त्यानंतर मग त्यात खत वगैरे टाकणार आहे. तुम्ही बघू शकता की आता सगळ्या कुंड्या मी सर्व खाली घेतलेल्या आहेत आणि इथे खत आहे. टॉनिकची गरज असते, त्याचप्रमाणे झाडांनाही टॉनिकची गरज असते. तर ते खत हे माझ्या मम्मीने आणले, तर आमच्या शेतामध्ये होतं, तर शेतामध्ये झाडांना टाकण्यासाठी आणलं होतं आणि ही माती आहे. आता हे सर्व मी एकत्र करून यामध्ये टाकणार आहे.
झाडांमधील माती ही पॅक बसली आहे, तर सर्व कुंड्यांमधील माती ही मी आता मोकळी करून घेतली आणि सगळी व्यवस्थित मोकळी झाल्यानंतर हे दोन्ही प्रकारचे खत घेतलेले आहेत आणि ते मातीमध्ये व्यवस्थित सर्व मिक्स करून घेतलेत आणि सर्व कुंड्यांमध्ये हे माती आणि खत हे सर्व झाडांना थोड्या थोड्या प्रमाणामध्ये टाकलेले आहेत, जेणेकरून झाडे आपले छान हेल्दी होतील. तर अशा प्रकारे सर्व झाडांना खत टाकून झालेलं आहे. आम्ही भरपूर झाडे लावलेली आहेत, त्यामध्ये इंडोर प्लांट पण आहेत आणि आउटडोअर प्लांट पण आहेत. तर कुठली कुठली झाडे आहेत तर तुम्हाला ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तर आता सर्व झाडे मी जागेवर ठेवून घेतेय आणि आता झाडांना पाणी घालण्याचं काम हा राजवीर आणि त्याचे पप्पा करताय आणि राजवीरला झाडांना पाणी घालायला फारच आवडतं. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. तर परत भेटूया अशाच छानच्या व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.